नांदगाव तालुक्यातील टाकळी ग्रामपंचायत हद्दीतील तांबेवाडी येथील अंदाजे 200 ते 250 लोकसंख्या असलेल्या वस्तीसाठी गेल्या 30 ते 40 वर्षांपासून या स्थानिक शेतकरी नागरिकांसाठी दळणवळणासाठी अगोदरपासून रस्ता होता, परंतु गेल्या 6 महिन्यांपासून तेथील स्थानिक 2 इसमांनी माझ्या मालकीची जमीन आहे असं सांगून रस्ता बंद केलेला आहे. रस्त्याच्या मार्गाला म्हणजेच त्या संपूर्ण वाटेवर काटेरी झाडे, मोठमोठी दगडे टाकून रस्ता बंद करण्यात आला आहे असे तांबेवाडीच्या स्थानिक नागरिकांनी आरोप केला आहे. आमच्या घरातील शाळकरी लहान मुलं शाळेत याच मार्गाने जातात. काही महिन्यांपूर्वी दवाखान्यात नेण्यासाठी रस्ता नसल्याने एका तरुण मुलाचा देखील मृत्यू झाला असल्याचे कथन करताना मुलाच्या बापाचे अश्रू अनावर झाले. आम्हाला दवाखान्यात, शेतमाल व इतर कुठल्याच कामासाठी बाहेर येण्या जाण्यासाठी मार्गच नाही. तसेच तालुक्याला इथूनच जावे लागते, परंतु सामनेवाला आम्हाला व आमच्या घरातील महिलांना अश्लील भाषेत शिवीगाळ करत महिलांना लाजवेल असे अपशब्द बोलून तोंडून बोलत असतो. गर्भवती महिलांना जाण्यासाठी रुग्णवाहिका देखील येऊ शकत नाही. शाळेच्या मुलांना तसेच ज्येष्ठ नागरिकांना येण्या जाण्यास मनाई करत असतात. योग्य न्याय निवाडा करून शासनाने न्याय मिळवून द्यावा हीच कळकळीची विनंती असल्याचे तांबेवाडीच्या विरोध करणारे सोडून सर्वच्या सर्व स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सर्वच्या सर्व रहिवासी आमरण उपोषणाला बसणार आहोत, अशी ठाम भूमिका तांबेवाडीच्या नागरिकांनी घेतली आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रज्ञानंद जाधव, नांदगाव.
मी मोतीराम बाळसू शिंगाडे बोलतोय. आम्हाला जवळजवळ 7-8 वर्षापासून रस्त्याची अडचण आहे. काही इमर्जन्सी, काही जर पेशंट आजारी जरी झालं तरी न्यायला काही साधन नाही. रस्ते दोन्ही बाजूने बंद आहे. आमचे शाळेत मुलं जाताना तिथंसुद्धा रस्ता बंद करेल, जायला जागा नाही. त्याच्यानंतर आणखी आमचे बरेच मी म्हणतो पेरण्यासुद्धा थांबेले. काही काहीचे मी म्हणतो वावरात जायला सुद्धा रस्ते नाही. वरून पडत म्हातारी कोतारी सुद्धा अडचणी आहे. त्याच्यानंतर इमर्जन्सी जर अर्जंट पेशंटचं जर म्हटलं तरी त्याला सुद्धा काही काढता येत नाही. ही विनंती, ही साहेबांना विनंती करून मी सांगतो की आमच्याकडं काहीतरी लक्ष द्यावं बा यांनी.
हा, कोणी अडवलेला आहे तुमचा रस्ता?
हा किसन येडू खरात आणि शांताबाई ईशनाथ गोयकर यांनी रस्ता अडवलेला आहे.
किती दिवसापासून?
आमच्या गावाकडून रस्ता अडवलेले आहे, तर आम्हाला निघायला सुद्धा जागा नाही.
किती दिवसापासून बंद आहे?
हे आम्हाला जवळजवळ आता 7-8 महिने पण सारखं रस्ता अडवेले. पहिले तर चालूच होता, धरसोड काढायचे काय, बंद करायचे काय, असं 7 वर्षापासून चालू आहे. पण आता ह्या 7-8 महिन्यापासून संपूर्ण रस्ता बंद आहे, पॅक, जायला सुद्धा जागा नाही. कुणाकडून तरी कोणाच्या पेरले वावरातून हातोपाया पडून रावणे पावणे करून शेजाऱ्याच्या बांधाने जिकून नाही तिकून जावं निघून. पण असं जर इमर्जन्सी काय आलं तर तिथं सुद्धा काढायला जागा नाही. अशा घटना बरेच झालेल्या आहे. हे आमच्या शेजारी आदिवासी वस्ती आहे, त्यांचं एक पोरगा मी म्हणतो अर्जंट दवाखान्यात न्यायचा तर रस्ता नसल्यामुळं तो सुद्धा पोचला नाही, तो सुद्धा बिचारा आत्महत्या होऊन गेला. त्याच्यानंतर आमची हात जोडून विनंती आहे, साहेबांनी आमच्याकडे लक्ष द्यावं बा, एवढं काहीतरी करावं. एवढं 15 दिवसात जर नाही आमच्याकडे लक्ष दिलं तर आम्ही उपोषणाला बसू शकू बा. ही दखल घ्यावा बा आमची, हात जोडून विनंती करतो बा आम्ही.
मी मोतीराम बाडसू शिंगाडे बोलतोय. हा परंपरेचा पहिला पण रस्ता आहे गावाचा वापरण्याचा. हा रस्ता कमीत कमी 7 ते 6 महिन्यापासून पूर्ण बंद केलेला आहे. आम्ही सरकारला मागणीसुद्धा केलेली आहे का बा आम्हाला अटकवलेलं आहे, शेतात जायला रस्ता नाही, पोरांना शाळेतलं यायला पोरांना रस्ता नाही, तिडून नाही तर मी म्हणतो काही काही अर्जंट एमर्जन्सी डिलिव्हरीच्या सुद्धा निघायला जागा नाही. आज सध्या एक मी म्हणतो एक पेशंट पडेल तिथं, तुम्हाला ते सुद्धा दिसल. आम्ही सरकारला मागणी केलेली पण सरकारसुद्धा आमची दखल घेऊन नाही राहिला. त्याच्याबद्दल आम्ही विनंती मागतो, आमचा रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा आणि नसेल केला तर आम्हाला कायदेशीर जे करता येईल ते करणार आम्ही बुवा.
Loknayak news.